नवी मुंबईतील एपीएमसी फळ बाजारात डाळिंबाची आवक वाढली आहे. महाराष्ट्रातील फलटण आणि शिरूर येथून डाळिंबाची आवक होत असून पुढील चार महिने महाराष्ट्रातील डाळिंबाचा सीझन सुरू राहील. सध्या बाजारात ऐंशी रुपयापासून ते दीडशे रुपये प्रति किलो असा दर डाळिंबाला मिळत असून हे दर स्थिर राहतील अशी प्रतिक्रिया व्यापारी व्यक्त करत आहेत.
काय सांगाल, अं, सध्या डाळिंब कुठून येत आहेत, काय रेट?
डाळिंब फलटण आणि शिरूर जवला इथूनच डाळिंबाचे सगळे महाराष्ट्रातला आणि डाळिंबाच्या बाजार आता ऐंशी पर्यंत एकशे पन्नास रुपये पर्यंत बाजार आहे.
आणि अं, सध्या कसा सीझन आहे आता महाराष्ट्रामध्ये?
सध्या सीझन चांगला आहे. आता ब- तीन ते चार महिने चालणार पावसाच्या टायमाला. याच्यानंतर याचे माल संपवतात, मग गुजरात, राजस्थान चालू असतं.
मागच्या महिन्यामध्ये डाळिंबाचे भाव थोडे कमी होते, आता वाढलेले आहेत.
नाही, सेमच आहे. कारण काय, याच्या अगोदर जे बाजार होता डाळिंबाचा लय कमी होता. आता सगळे बागा उतरले, थोडीफार राहिले म्हणून या शंभर रुपयाच्या कमी येत नाही.
नव्वद रुपयाला, ऐंशी नव्याला माल होतो, शंभरच्या पुढे.
हा, ऐंशी नव्वदला जे माल असते ना, ते एक्सपोर्टचं सॉर्टिंग केलेलं असते माल. इथून जे मा- महाराष्ट्रातला माल सर्वच एक्सपोर्टला जातात आणि ते एक्सपोर्टला माल गेल्यावर इकडे जे माल सेटिंग होते ते माल या मार्केटला देतात. त्यामुळे याची बाजार कमी असते आणि एक्सपोर्टला गेलेला माल एकशे पन्नास ते दोनशे रुपये कमी कमी असते.
नाव सांगा मला.
माझं नाव जावेद शेख.